नमस्कार, A V P मराठीमध्ये हार्दिक स्वागत. हारे का सहारा बाबा श्याम हमारा. वसंत पंचमी आणि खामगावमध्ये श्याम बाबाच्या भक्तीचा महासागर. वसंत पंचमीनिमित्त खामगावच्या भुसारी गल्लीतील khatu shyam मंदिरात तेवीस जानेवारी रोजी भक्तीचा अनोखा सोहळा पाहायला मिळाला. सकाळपासूनच मंदिरात श्याम बाबाच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. राजस्थानच्या शिखर जिल्ह्यातील प्रसिद्ध khatu shyam मंदिरात फाल्गुन महोत्सवाची सुरुवात वसंत पंचमीपासून होते. त्याच पार्श्वभूमीवर खामगावमध्येही श्याम बाबाची विशेष पूजा आणि पिवळ्या फुलांची आकर्षक आरास करण्यात आली होती. या दिवशी श्याम बाबाला अर्पण केलेले पिवळ्या रंगाचे पवित्र वस्त्र भक्तांना देण्यात आले. वर्षातून एकदाच मिळणाऱ्या या वस्त्राला विशेष धार्मिक महत्त्व असल्याने ते घेण्यासाठी भक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. श्यामबाबाची कृपा वर्षभर लाभावी या भावनेतून हजारो भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. वसंत पंचमीच्या दिवशी खामगावमधील khatu shyam mandir परिसर पूर्णपणे भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला होता. A V P मराठीसाठी मुख्य संपादक विठ्ठल अवताडे, शेगाव.